नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक धक्कादायक माहिती आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांचा 20वा हप्ता मिळाला नसेल तर त्यांच्यासाठी पोर्टलवर नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि ते पूर्ण केल्याशिवाय आपल्याला PM Kisan योजनेचा 20वा हप्ता मिळू शकणार नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपण PM Kisan Samman निधीच्या पोर्टलवर आलेलो आहे आणि या ठिकाणी जर आपण खाली बघितलं तर आपल्याला दिसून येईल की माननीय प्रधानमंत्री मंत्र्यांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता जारी केला. तर अशा प्रकारचा मजकूर देण्यात आलेला आहे. त्यानंतर PM Kisan नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. OTP आधारित eKYC PM Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधावा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की eKYC पूर्ण करायला सांगितलेलं आहे आणि ज्यांनी जर eKYC पूर्ण केलेलं नसेल तर त्यांनी हे जे काही CSC centre आहे तर त्या सेंटरवर जाऊन eKYC पूर्ण करायचं आहे, तरच आपल्या खात्यावर हा 20वा हप्ता जमा होऊ शकणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे, ती सूचना काय आहे ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी महत्त्वाची सूचना, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत. PM Kisan योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निष्कर्षांतर्गत येऊ शकतात. आता या ठिकाणी जे काही PM Kisan विभागाने अशी काही प्रकरणे बघितलेली आहे की ज्यामध्ये त्यांना संशय आढळून आला आणि तशा शेतकऱ्यांचे जे काही लाभ आहे तर ते गोठवण्यात आलेले आहे, थांबवण्यात आलेले आहे. तर यासाठी प्रमुख जे काही कारणे समोर आलेली आहे ते बघूया आपण. बघा, पहिलं कारण आहे 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. तर ज्या शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनी जर घेतल्या असेल, विकत घेतल्या असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. त्यानंतर दुसरं कारण बघा की या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे. तर बघा या ठिकाणी आता PM Kisan योजनेचा लाभ मिळताना कुटुंबातील एका शेतकऱ्यालाच तो लाभ दिला जाणार आहे, परंतु एकापेक्षा जास्त लाभ घेत असणारे जे लाभार्थी असेल एकाच कुटुंबातील तर त्यांच्या 20वा हप्ता थांबवण्यात आलेला आहे.
प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले. तर बघा, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आहे. एकापेक्षा जास्त व्यक्ती जर असेल एकाच कुटुंबातील तर त्यांना हा लाभ आता मिळू शकणार नाही. त्यामुळे अनेकांचा या योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो गोठवण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना PM Kisan website, mobile ॲपच्या नो युजर स्टेटस किंवा किसान ई मित्र चॅटबॉट याची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी आपल्याला अजून माहिती पाहिजे असेल तर PM किसानची वेबसाईट आहे किंवा मोबाईल ॲप आहे, तर त्या ठिकाणी नो युजर स्टेटस तर याच्यावर जाऊन आपल्याला ही सगळी माहिती मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट PM Kisan योजनेसंदर्भात आलेली होती आणि जे शेतकरी बांधव आता eKYC पूर्ण करतील त्यांनाच आता या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.